हां हां
जे काही आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचले म्हणजे त्या ठिकाणचं त्या ठिकाणी त्या बाबत ती जागरूकता निर्माण होते आणि त्या ठिकाणी त्या कामाची योग्य प्रकारे ते काम होतं.
येस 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 हां.
हे मी बघितलेलं आहे. तुम्ही आमच्या एरियामध्ये संचारनगरमध्ये आले होते, बरोबर?
बर बर बरं.
त्या संचारनगरची गोष्ट सांगतो. तुम्ही जे त्या ठिकाणी जे प्रबोधन केलं आणि जे तिथल्या नागरिकांमध्ये जी तुम्ही जागरूकता निर्माण केली त्याबद्दल त्या त्यामुळे त्या वार्डातील त्या रोडाचं काम उत्कृष्टपणे झालं असं माझं म्हणणं आहे.
Yes yes.
तर तुमच्यासारखे अजून जळगाव शहरामध्ये कार्य म्हणजे मी पण रिटायर आहे आज, मी पण तुमच्यासोबत आहे. केव्हाही माझा फोन नंबर घेऊन घ्या.
Yes sir.
मी पण तुमच्यासाठी केव्हाही तुमच्या या कार्यामध्ये सहभाग माझा शंभर टक्के राहील अशी मी ग्वाही देतो. आणि जळगाव शहरामध्ये असे आपल्यासारखे तुमच्यासारखे एक हजार लोक तरी तयार व्हायला पाहिजे. म्हणजे या बेलगाम सरकारला किंवा या बेलगाम पुढाऱ्यांना कुठेतरी लगाम बसेल असं माझं म्हणणं आहे.
बरोबर बोलले.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
वा वा, मला खूप आवडलं. बघा बघा, वा वा.
<laughs>
पहा, तुम्हाला ही प्रेरणा जी आली ना, ही अंतरातून आलेली आहे.
बरोबर.
मी तुम्हाला सांगितलं नाही, प्रलोभन दिलं नाही, तुम्हाला लालच दिली नाही, बरोबर, तुम्हाला धाक दाखवला नाही, पण ही अंतरंगातून जी प्रेरणा येत असते ना, तेव्हा खरा माणूस जागा होतो असं मला वाटतं.
नाही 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 नाही.
आणि म्हणून हे जे आज तुमच्यापर्यंत पोहोचलं, जरी ही संख्या आज कमी असली तरी मला असं वाटतं की माझं जळगाव जागे होईल. कारण एक काळ असा होता, दिल्लीची अवस्था खूप खराब होती, पण दोन हजार.